जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर तुम्ही Exam Jagar या टेलिग्राम चॅनलवरती डाउनलोड करू शकता. या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व ही पी डी एफ तुम्हाला कधी उपलब्ध होईल तर आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ही पी डी एफ तुम्हाला उपलब्ध होईल. ठीक आहे, चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने महागाई दराची नवी मालिका प्रकाशित केली, तर या नवीन महागाई दरासाठी बेस वर्ष काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच या नवीन महागाई दरासाठी दोन हजार चोवीस हे बेस वर्ष आहे. मित्रांनो, नुकतेच आता दोन हजार चोवीस या आधार वर्षासह सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने सी पी आयची नवीन मालिका जाहीर केली आहे. सी पी आय म्हणजे काय तर कन्झ्युमर प्राइस इंडेक्स म्हणजेच ग्राहक किंमत निर्देशांक. याआधी ग्राहक किंमत निर्देशांकासाठी दोन हजार बारा हे बेस वर्ष होतं, पण आता नवीन मालिकेत दोन हजार चोवीस हे बेस वर्ष आहे. या नवीन आकडेवारीनुसार जानेवारी महिन्यातील देशातील एकूण महागाई दर किती आहे तर दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतका आहे व ग्रामीण भागात हाच महागाई दर दोन पॉईंट त्र्याहत्तर टक्के नोंदवण्यात आला, तर शहरी भागात हा दर दोन पॉईंट सत्याहत्तर टक्के नोंदवण्यात आला आहे. आणि या नवीन सी पी आय मालिकेनुसार जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कोणत्या राज्यात सर्वाधिक महागाई होती तर तेलंगणा या राज्यामध्ये सर्वाधिक महागाई होती. तेलंगणामध्ये चार पॉईंट ब्याण्णव टक्के इतकी महागाई होती. तेलंगणानंतर केरळ या दुसऱ्या स्थानावर, तमिळनाडू तिसऱ्या, राजस्थान चौथ्या तर कर्नाटका पाचव्या क्रमांकावर आहे. यासच हे सुद्धा नोट करून घ्या, अखिल भारतीय पातळीवर सी पी आय दोन हजार चोवीस मध्ये भारित वस्तूंची संख्या दोनशे नव्याण्णव वरून तीनशे अठ्ठावन्न पर्यंत वाढवण्यात आली. सी पी आयमध्ये याआधी दोनशे एकोणसाठ वस्तू होत्या, त्या वाढून तीनशे आठ करण्यात आल्या, तर सेवा वस्तू चाळीस होत्या, त्यात सुद्धा वाढ करून त्यांची संख्या पन्नास करण्यात आली आहे. हा पॉईंट सुद्धा नोट करून घ्या, एक्झाममध्ये विचारण्यात येतं की सी पी आयमध्ये भारित वस्तूंची एकूण संख्या किती तर तीनशे अठ्ठावन्न इतकी संख्या आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सहकारी क्षेत्रातील जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेअंतर्गत पायलट जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची निवड करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच बालाघाट या जिल्ह्याची निवड यात करण्यात आली. बालाघाट हा मध्य प्रदेश राज्यातील जिल्हा असून आता सहकार क्षेत्रातील जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेअंतर्गत या जिल्ह्याची पायलट जिल्हा म्हणून निवड करण्यात आली. या प्रकल्पांतर्गत बालाघाट जिल्ह्यातील प्राथमिक कृषी सहकारी सोसायटी मर्यादित परसवाडा येथे पाचशे मेट्रिक टन क्षमतेचे गोदाम देखील बांधण्यात आला आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारण्यात येईल, त्यासाठी लक्षात ठेवा.
आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, नुकत्याच पार पडलेल्या बांगलादेशाच्या संसदीय निवडणुकीत कोणत्या पक्षाने बहुमत मिळवलं? तर आता बांगलादेशच्या या संसदीय निवडणुकीत बी एन पी या पक्षानं बहुमत मिळवलं आहे. बी एन पी म्हणजे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी. व आता बांगलादेशच्या तेराव्या संसदीय निवडणुकीत या पक्षाने दोनशे पेक्षा अधिक जागा जिंकल्या आहेत. बांगलादेशाच्या संसदेत एकूण किती जागा आहेत? तर दोनशे नव्याण्णव इतक्या जागा आहेत. या दोनशे नव्याण्णव पैकी दोनशे पेक्षा अधिक जागा या बी एन पीने जिंकल्या आहेत. बी एन पीचे नेते कोण? तर तारिक रहमान हे आता बी एन पीचे नेते आहेत. व आता बऱ्याच काळानंतर बांगलादेशचा पंतप्रधान एक पुरुष व्यक्ती होईल. तारिक रहमान कोण आहेत? तर ते खालेदा जिया यांचे पुत्र आहेत. बरं, बांगलादेशच्या या निवडणुकीत मुख्य विरोधी पक्ष म्हणून कोण उदयास आला आहे? तर बांगलादेश जमाते इस्लामी हा मुख्य विरोधी पक्ष म्हणून उदयास आला आहे. बांगलादेशविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. भारत आणि बांगलादेश या दोन्ही देशात एकूण चार हजार शहाण्णव किलोमीटरची सीमा आहे. व भारतातील कोणकोणत्या राज्याच्या सीमा बांगलादेशी संलग्न आहेत? तर भारतातील पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम या पाच राज्याच्या सीमा बांगलादेशाशी संलग्न आहेत. बांगलादेशची राजधानी ढाका, तर चलन टका हे आहे. पुढील प्रश्न, गृह मंत्रालयाच्या नवीन प्रोटोकॉलनुसार वंदे मातरम गाण्याचे सादरीकरण कसे असावे लागेल? मित्रांनो, अलीकडेच गृह मंत्रालयाने नवीन प्रोटोकॉल जारी केला आहे. त्यानुसार वंदे मातरम या गाण्याचे पूर्ण सहा कडवे सादर करावे लागणार आहेत. तसेच वंदे मातरम आणि जनगणमन दोन्ही एका कार्यक्रमात सादर केले जातील. तेव्हा सर्वप्रथम वंदे मातरम गायलं जाईल, त्यानंतर जनगणमन गायलं जाईल आणि उपस्थितांना दोन्ही वेळी उभे राहणे बंधनकारक असणार आहे. वंदे मातरम गाण्याचा कालावधी किती असतो? तर तीन मिनिटे दहा सेकंद इतका वंदे मातरम गाण्याचा कालावधी असतो. व जनगणमन म्हणण्याचा कालावधी किती असतो? तर बावन्न सेकंद इतका जनगणमन म्हणण्याचा कालावधी असतो. व यासच यंदा वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत. वंदे मातरम हे गीत कोण लिहिलं हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणतं राज्य हे भारतातील सर्वाधिक लोकर उत्पादन करणारं राज्य ठरलं? तर आता भारतातील सर्वाधिक लोकर उत्पादन करणारं राज्य हे राजस्थान ठरलं आहे. राजस्थानने दोन हजार चोवीस साली एकूण सोळा हजार तेरा पॉईंट पन्नास हजार किलो लोकर उत्पादन करत देशात अव्वल क्रमांक पटकावला आहे. देशाच्या एकूण उत्पादनात राजस्थान राज्याचा किती टक्के हिस्सा आहे? तर राजस्थान राज्याचा यात सत्तेचाळीस पॉईंट त्रेपन्न टक्के इतका उच्च हिस्सा आहे. राजस्थान नंतर यात जम्मू काश्मीर तेवीस पॉईंट झिरो सहा टक्क्यासह दुसऱ्या क्रमांकावर आहे. बरं, आपलं महाराष्ट्र यात कितव्या स्थानावर आहे? तर आपलं महाराष्ट्र यात सहाव्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्राच्या आधी तिसऱ्या क्रमांकावर कर्नाटक, चौथ्यावर तेलंगणा, पाचव्यावर गुजरात, तर सहाव्या क्रमांकावर आपलं महाराष्ट्र राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय हवाई दलाद्वारे वायुशक्ती या युद्ध सरावाचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर हा जो वायुशक्ती युद्ध सराव आहे याचं आयोजन राजस्थानमध्ये करण्यात येणार आहे. राजस्थानमध्ये कुठे? तर राजस्थानमधील पोखरण येथे सत्तावीस फेब्रुवारीपासून हा सराव सुरू होईल. मित्रांनो, येथे अजून एकदा राजस्थान राज्याचा उल्लेख आला आहे, तर राजस्थान या राज्याविषयीच आपण थोडक्यात माहिती पाहून घेऊया. राजस्थानचे राज्यपाल हे हरिभाऊ बागडे आहेत व मुख्यमंत्री भजनलाल शर्मा आहेत. या राज्यामध्ये एकूण पाच नॅशनल पार्क आहेत व ते कोणते? तर Ranthambore national park, Keoladeo national park, Sariska national park, Marubhumi national park व मुकुंद्रा हिल्स नॅशनल पार्क हे राजस्थान या राज्यात स्थित आहे. व तसेच राजस्थानमध्येच इंदिरा गांधी कालवा देखील आहे. व माउंट आबू हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यात स्थित आहे असं जर विचारलं तर राजस्थान याच राज्यात हे थंड हवेचं ठिकाण स्थित आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, प्रादेशिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी कोणत्या संघटनेने आर्किटिक सेंट्री नावाचे नवीन आर्किटिक मिशन सुरू केले? तर हे जे मिशन आहे हे नाटो या संघटनेद्वारे सुरू करण्यात आलं. नाटो म्हणजे काय? तर नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन याची स्थापना चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय बेल्जियममधील ब्रुसेल्स येथे आहे व सध्या याचे सरचिटणीस कोण आहेत? तर मार्क रुटे हे सध्या याचे सरचिटणीस आहेत. नाटोचे सध्या एकूण किती देश सदस्य आहेत? तर बत्तीस देश सध्या नाटोचे सदस्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणाच्या हस्ते सेवा तीर्थचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले? तर सेवातीर्थ या कार्यालयाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. सेवातीर्थ काय आहे? तर सेवातीर्थ ही पंतप्रधान कार्यालयाची नवीन इमारत असून या इमारतीमध्ये कर्तव्य भवन एक आणि कर्तव्य भवन दोन असे दोन कक्ष असून याचं आता औपचारिक उद्घाटन पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. या सेवातीर्थमध्ये आता पंतप्रधान कार्यालय असेल, राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालय व कॅबिनेट सचिवालय देखील या एकाच छताखाली असणार आहे. आता हा प्रश्न पहा, थायलंडमधील भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता थायलंडमधील भारताचे नवीन राजदूत हे पुनीत अग्रवाल बनले आहेत. पुनीत अग्रवाल हे एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचे अधिकारी असून सध्या ते मंत्रालयात अतिरिक्त सचिव म्हणून काम करत आहेत व त्यांची आता थायलंडच्या राजदूतपदी नियुक्ती करण्यात आली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, यंदा दयानंद सरस्वती यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर यंदा दयानंद सरस्वती यांची दोनशे दोनावी जयंती साजरी करण्यात आली. मित्रांनो, दयानंद सरस्वती यांचा जन्म बारा फेब्रुवारी अठराशे चोवीस रोजी पश्चिम भारतातील गुजरात राज्यातील टंकारा येथे झाला होता. त्यांचं मूळ नाव मूळशंकर होतं व दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबईत आर्य समाजाची स्थापना केली होती. मूर्तिपूजा, जातीव्यवस्था, कर्मकांड यांचे ते कट्टर विरोधक होते. त्यांनी स्त्रीमुक्ती व दलित वर्गाच्या उत्थानाचाही पुरस्कार केला व त्यांचं जे पुस्तक आहे त्याचं नाव काय? तर सत्यार्थ प्रकाश हे त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे. यासहच मित्रांनो हे सुद्धा लक्षात ठेवा तेरा फेब्रुवारी रोजी पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला दोन वर्षे पूर्ण झाली आहेत. ही योजना तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत एक कोटी कुटुंबांना दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज देण्याचं उद्दिष्ट आहे व या योजनेअंतर्गत एक किलोवॅट क्षमतेच्या सौर प्रणालीसाठी तीस हजार रुपये देण्यात येतात, दोन किलोवॅटसाठी साठ हजार तर तीन किलोवॅट किंवा त्याहून अधिक क्षमतेसाठी अठ्ठ्याहत्तर हजाराचं अनुदान देण्यात येतं. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलद्वारे प्रकाशित करप्शन परसेप्शन इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच यात आपला भारत एक्क्याण्णवाव्या क्रमांकावर आहे. गतवर्षी भारत शहाण्णव्या स्थानी होता, यंदा पाच स्थानाने प्रगती करत भारत एक्क्याण्णव्या क्रमांकावर आला आहे. बरं, या इंडेक्सनुसार सर्वात कमी भ्रष्टाचार असलेला देश कोणता? तर डेन्मार्क हा सर्वात कमी भ्रष्टाचार असलेला देश आहे. या इंडेक्समध्ये डेन्मार्क पहिल्या क्रमांकावर, दुसऱ्यावर फिनलँड, तिसऱ्यावर सिंगापूर, चौथ्यावर न्यूझीलंड तर पाचव्या क्रमांकावर नॉर्वे आहे व यात सर्वाधिक भ्रष्टाचार असलेला देश दक्षिण सुदान व सोमालिया ठरला आहे. हे दोन्ही देश यात सर्वात शेवटी म्हणजेच एकशे एक्क्याऐंशीव्या स्थानावर आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारताचा सर्वात तरुण पुरुष ॲनालॉग अंतराळवीर कोण बनला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकले तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.